नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, के'सागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस रिटन पॅटर्न या एक्झामसाठी आपण इथं सेशन्स कंडक्ट करत आहोत के'सागर पब्लिकेशन तर्फे. लेक्चर सिरीज तुम्हाला पूर्णपणे मोफत आहे. इथं जे काही पुस्तकं सजेस्ट केली जात आहेत ही पुस्तकं फक्त स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थीच नाही तर पदवी पदव्युत्तर परीक्षा देणारे विद्यार्थी, सेटनेटची तयारी करत असलेले विद्यार्थी, या सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी पुस्तकं अतिशय उपयुक्त आहेत. तर आपला जो राज्यसेवा दोन हजार पंचवीसचा रिटन पॅटर्न आहे, या रिटन पॅटर्नसाठी नव्याने काही विषय तुमच्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट झालेत, काही विषय जुनेच असले तरी त्याची व्याप्ती वाढलेली आहे. तर अशा सगळ्या तुमच्या विषयांसाठी परिपूर्ण अशी पुस्तकं के'सागर पब्लिकेशन तर्फे मार्केटमध्ये अवेलेबल होत आहेत. आणि अशाच एका नवीन पुस्तकाबद्दल आज आपण इथं BOOK REVIEW घेत आहोत, जे पुस्तक तुमच्या वैकल्पिक विषयासाठी आणि जनरल स्टडीजसाठी अतिशय उपयोगी पडणार आहे. त्याआधी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळून जातील. ठीक आहे, ही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे. ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला सेक्शन्स मिळतात. त्याच्यामध्ये तुम्ही एमपीएससी सेक्शनमध्ये जेव्हा जाल तेव्हा इथं तुम्हाला स्टेट सर्व्हिस प्रिलियम एक्झाम जी आपली सप्टेंबरमध्ये एक्झाम आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पेपर एक, पेपर दोन आणि स्टेट सर्व्हिस मेन एक्झाम मध्ये तुम्हाला इथं अगदी एसे रायटिंग पासून ते जनरल स्टडीज इथिक्स हा जो आपला नवीन विषय आहे त्या विषयापर्यंतची सगळी पुस्तकं आपल्या पब्लिकेशनची मिळून जातात. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर ऑप्शनल सब्जेक्टसाठी तुम्ही इथे बघू शकता इंग्लिश, मराठी, पॉलिटिकल सायन्स हे सगळे विषय तुम्हाला इथं मिळत आहेत. आणखीही काही ऑप्शनची पुस्तकं आपली येऊन जातील. तर अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करून तिथं लॉग इन रजिस्टर करा आणि इथून तुम्ही पुस्तकं परचेस करू शकता. जर तुम्ही पुण्यामध्ये असाल तर के'सागर बुक हाऊसला भेट देऊन तुम्ही पुस्तक घेऊ शकता किंवा ॲमेझॉन फ्लिपकार्ट वरती पण आपली पुस्तकं अवेलेबल असतात. ठीक आहे, ओके. काही अडचण आली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या पब्लिकेशनचा नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा, तुमच्या अडचणी दूर केल्या जातील. आजचं जे आपलं पुस्तक आहे हे पुस्तक अतिशय महत्वाचं आहे विद्यार्थ्यांसाठी. पुस्तकाचं नाव आहे भारताचे पराष्ट्र धोरण, आंतरराष्ट्रीय राजकारण, भारत आणि जग, आंतरराष्ट्रीय संघटना, राज्यसेवा मुख्य परीक्षा संकेतांक दहा पन्नास. इथं हे जे पुस्तक आहे हे पुस्तक V V Patil sir, V V Patil सरांची पुस्तकं खूप छान आहे, तुम्ही याच्या आधी पण वापरली असतील. त्याच्यानंतर विजय नाईक सर, ज्येष्ठ पत्रकार, आंतरराष्ट्रीय संबंध, डॉक्टर हर्षवर्धन यादव सर आणि प्रियंका गाडे मॅडम यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. राज्य आणि केंद्र सेवा मुख्य परीक्षा, विद्यापीठीय पदवी आणि पदव्युत्तर परीक्षेसाठी हे पुस्तक <coughs> तुम्हाला के'सागर पब्लिकेशन कडून उपलब्ध होत आहे. ठीक आहे, ओके. तर हा जो विषय आहे हा विषय जसं मी बोलले की नव्याने समाविष्ट झालेला आहे. पूर्वी जी काही वस्तुनिष्ठ आपली परीक्षा होती त्याच्यामध्ये थोडेफार क्वेश्चन विचारले जात होते, पण ते थेरी फॉर्मॅटमध्ये नव्हते, वस्तुनिष्ठ प्रश्न म्हणून विचारले जात होते. ठीक आहे, ओके. तर बघा, अभ्यासक्रम जर तुम्ही बघितला असेल, आता जे विद्यार्थी पंचवीस ची प्रिलियम देत आहेत त्यांनी याच्या आधी नियोजन केलं असेल, अभ्यासक्रम पण पाहिला असेल. तर याच्यामध्ये सामान्य अध्ययन पेपर दोन, जीएस पेपर दोन म्हणतो आपण, जीएस पेपर दोन ची तुमची प्रिपरेशन एवढी सुंदर होणार आहे, कारण आपलं जे पुस्तक आहे Polity of India with special reference to Maharashtra, one stop solution mains साठी तुम्हाला, आणि आपलं दुसरं पुस्तक आंतरराष्ट्रीय संबंध, ह्या दोन पुस्तकांचं कॉम्बिनेशन करा, इथं तुम्हाला जीएस पेपर दोन मध्ये खूप चांगला स्कोअर करता येईल. तर जनरल स्टडीज पेपर दोन मध्ये जो भारांश आहे आंतरराष्ट्रीय संबंधाचा, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला बघा भारत आणि शेजारील राष्ट्र यांचे संबंध, द्विपक्षीय, प्रादेशिक, जागतिक गट आणि भारताचा समावेश असणारे किंवा भारताच्या हितसंबंधाला बाधा पोहोचविणारे जे करारनामे आहेत हे तुमच्या जनरल स्टडीज पेपर दोन साठी तुम्हाला अभ्यासायचे. त्याच्यानंतर विकसित आणि विकसनशील देशांच्या धोरणांचा व राजकारणाचा आपल्या भारताच्या हितसंबंधावर आणि भारतीय भांडवलदारांवर होणारा जो परिणाम आहे तो तुम्हाला इथे जनरल स्टडीज पेपर दोन मध्ये विचारला जातो. महत्वाच्या आंतरराष्ट्रीय संस्था, अभिकरणे, मंच आणि त्याची रचना आणि जनादेश, हा जो सिलेबस आहे या पुस्तकातून तुमचा कव्हर होणार आहे. हा कशासाठी होणार आहे? हा होणार आहे जनरल स्टडीज पेपर दोन साठी. ओके, आता ज्यांचा ऑप्शनल आहे ना, ऑप्शनल मध्ये जर तुम्ही बघितलं तर ऑप्शनल मध्ये तुम्हाला इथं वैकल्पिक विषय राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध, याच्यामध्ये जो पेपर दोन तुमचा येतो तर पेपर दोन मध्ये तुलनात्मक राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा पार्ट कव्हर होतोय या पुस्तकामधून. इथं तुम्हाला भारत आणि जग, ठीक आहे, याच्यामध्ये भारताचं परराष्ट्र धोरण असेल, परराष्ट्र धोरण निर्धारक असतील, धोरण निश्चितीच्या संस्था आहेत, सातत्य आणि बदल आहेत, विविध टप्प्यांवरील असंलग्नता चळवळीतील भारताचे योगदान असेल, सध्याची भूमिका. ठीक आहे, जे सिलेबस मध्ये दिले ना तेच आपल्याला करायचंय, आपल्याला जास्त भरकटायचं नाही, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर भारत आणि दक्षिण आशिया याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर प्रादेशिक सहकार आहे, सार्क बद्दल कामगिरी म्हणजे जी पाठीमागची सार्कची कामगिरी आहे आणि पुढचं जे भवितव्य ज्याला आपण वे फॉरवर्ड म्हणतो. त्याच्यानंतर मुक्त व्यापार क्षेत्र म्हणून दक्षिण आशिया असेल, भारताचं लुक ईस्ट धोरण आहे, प्रादेशिक सहकारातील अडथळे असतील जसं की नदीच्या पाण्याचे विवाद आहेत, अनधिकृत सीमा स्थलांतर आहे, मानववंशीय संघर्ष आणि उठाव आहे, सीमावाद आहे. तर हा सगळा भाग जो आहे ना हा कशामध्ये तो भारत आणि दक्षिण आशिया हा ऑप्शनल साठी तुमचा कव्हर होतोय. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर भारत आणि दक्षिण विश्व, तर इथं आफ्रिका आणि लॅटिन अमेरिका यांच्यातील संबंध असेल, त्याच्यानंतर जागतिक व्यापार संघटनेतील वाटाघाटीतील नेतृत्वाची भूमिका असेल. आता हा जो भाग आहे हा भाग तुम्ही जर तुमचा ऑप्शनल असेल तर करा, ऑप्शनल नसेल तर तुम्ही थोडंसं वाचून त्याला इग्नोर करू शकता. पण वरचा जो भाग आहे जो मी तुम्हाला जीएस पेपर दोन साठी सांगितला तो तुम्हाला करायचाच आहे. त्याच्यानंतर भारत आणि सत्तेची जी जागतिक केंद्र आहे ज्याच्यामध्ये युएसए, ईयू, जपान, चीन आणि रशिया हा भाग इथं तुम्हाला ऑप्शनल साठी आहे. भारत आणि संयुक्त राष्ट्र प्रणाली असेल किंवा संयुक्त राष्ट्राच्या शांतता स्थापनेच्या प्रयत्नांतील भारताची भूमिका. तर महत्वाचं काय आहे माहिती का, जे पॉइंट्स तुम्हाला सिलेबसमध्ये दिलेत ते पॉइंट्स तुम्हाला पुस्तकातून कव्हर होत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी एक्झामची नीड आहे, असं नाही की आपण खूप जास्त फापट पसारा करणार आहोत, कारण जर ऑथेंटिक बुक्स आपण नाही वापरले तर आपण भरकटू शकतो, पण नामवंत लेखकांची पुस्तकं जर आपण वापरली तर तिथं आपला वेळही वाचतो आणि आपला स्कोअर पण चांगला येतो. ठीक आहे. भारत आणि आण्विक प्रश्न, बदलते दृष्टिकोन आणि धोरण असेल, भारताच्या विदेशी धोरणातील अलीकडील विकास असेल, अफगाणिस्तान, इराक आणि पश्चिम आशिया यांच्यामधील जे अरिष्ट आहे याचं सध्याच्या भारतावरती काय स्थान आहे, किंवा युएसए आणि इस्रायल सोबतचे वाढते संबंध असेल, नवीन जागतिक व्यवस्थेची दृष्टी असेल, हा सगळा पार्ट तुमचा ऑप्शनल साठी इथं या पुस्तकातून कव्हर होत आहे. पुस्तकाची किंमत आहे पाचशे पंचवीस रुपये. तुम्ही कुपन कोड वगैरे यूज करून वेबसाईटवरून पुस्तक मागवू शकता. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट आपण पुढे जाऊया. आता तुम्हाला हे सगळं माहीतच आहे की दोन हजार पंचवीस पासून राज्यसेवा मुख्य परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे, परीक्षेची व्याप्ती व्याप-, वाढलेली आहे, सखोलता पण वाढलेली आहे. त्याच्यामुळे इथं आपल्याला हे जे काही पुस्तक आहे हे पुस्तक अतिशय मदतीला ठरणार आहे. तर इंडेक्स मधला पहिला भाग तुम्ही बघा, इथं जर आपण बघितलं तर पहिला विभाग आहे भारताचं परराष्ट्र धोरण. म्हणजे अगदी तुम्हाला इथं बेसिक पासून, बेसिकच म्हणू शकतो आपण याला, की आपल्याला परराष्ट्र धोरण म्हणजे काय ते इथं समजावून सांगितलेलं आहे. प्रास्ताविक विकास आणि तात्विक आधार. बघा पहिल्यांदाच रिटर्न फॉर्मॅटमध्ये एक्झाम होते तर तुम्हाला अशा पद्धतीचे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. प्रास्ताविक आणि परराष्ट्र धोरणाची वैशिष्ट्ये, ठीक आहे, ओके. स्पेसिफिक वैशिष्ट्ये तुम्हाला विचारली जाऊ शकतात, लक्षात घ्या. मी अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजावून सांगते. ऑप्शनल शी रिलेटेड जेव्हा आपण सेशन घेऊ तेव्हा तिथं आपण डीप मध्ये समजावून सांगूया. आता जस्ट आपण इथं इंडेक्स डिस्कस करूया, ठीक आहे, ओके. तर याच्यामध्ये विकास आणि तात्विक आधारामध्ये तुम्ही सगळ्यात महत्वाचं काय आहे, परराष्ट्र धोरणाची जी वैशिष्ट्ये आहे ती तुम्हाला इथं व्यवस्थित कंप्लीट करून दिलेली आहे. त्याच्यानंतर स्पेसिफिक आपल्या भारताच्या परराष्ट्र धोरणाबद्दल, आता इथं बघा, इथं तुम्हाला भारताच्या परराष्ट्र धोरणाचे निर्धारक घटक म्हटलंय. निर्धारक घटकामध्ये तुम्ही जर बघितलं तर भारताचं भौगोलिक स्थान वगैरे बरेच पॉइंट येतात. म्हणजे दिसताना हा एक पॉइंट दिसतो, पण यातील बरेच पॉइंट जे असतात ना हे पॉइंट तुमचे इथून पुस्तकामधून कव्हर होत असतात. ठीक आहे, ओके. तर भारताच्या परराष्ट्र धोरणाचे जे निर्धारक घटक आहेत हे इथं तुमचे कव्हर केलेले आहेत. त्याच्यानंतर भारताच्या परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे. ओके, आता बघा, जस्ट एक मिनिट थांबा. ओके, चला बघा, जसं की आपण आपण जास्तीत जास्त काय बघतो, अलिप्ततेचं धोरण बघतो, बरोबर. म्हणजे नेहरूजींचा काळ जो आहे ना, तसं इथे तुम्हाला उद्दिष्टांमध्ये विचारलं जाऊ शकतं किंवा तत्व असतील भारतीय परराष्ट्र धोरणातील जी तत्व आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला अलिप्ततेचे धोरण असेल, पंचशील तत्व असेल किंवा रंगभेद जातीभेदाला विरोध असेल, हा सगळा जो पार्ट आहे ना, हा सगळा पार्ट तुमचा इथून कव्हर होतोय. त्याच्यानंतर आहे इंग्रजी राजवटीचा वारसा. हे सगळे पॉइंट कशामध्ये इन्क्लूड होत आहेत, भारताच्या परराष्ट्र धोरणाशी रिलेटेड आणि राष्ट्रीय चळवळीचा वारसा. जनरल स्टडीज पेपर दोन साठी तुम्हाला इथून क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, म्हणजे विचारतातच. सेकंड इथे जर तुम्ही पार्ट बघितला मग हा झाला तुमचा पहिला पार्ट. पहिल्या पार्ट मधून उद्दिष्टे, वैशिष्ट्ये, निर्धारक घटक याच्यावरती आन्सर रायटिंग तुम्ही पुस्तकामधून रीड करून स्टार्ट करू शकता. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर भारताच्या परराष्ट्र धोरणाची मूलतत्वे. आता याच्यामध्ये बघा करंट अफेअर्सचा पण रोल खूप मोठा राहतो. पुस्तकामध्ये खूप सारं कव्हर केलेलं आहे, तुम्हाला फक्त करंट मधले एक्झाम्पल किंवा जे काही इश्यू चालू असतील त्याच्याशी रिलेटेड थेरॉटिकल फॉर्मॅटमध्ये क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. भारताच्या परराष्ट्र धोरणाची मूलतत्व, जसं मी आता तुम्हाला सांगितलं, अलिप्ततावाद आहे, शांततामय सहजीवनाचा पुरस्कार आहे, आंतरराष्ट्रीय सहकार्य आहे, पंचशील तत्व आहे, आंतरराष्ट्रीय संघटनाच्या कार्यामध्ये सक्रिय सहभाग आहे किंवा परराष्ट्र धोरण ठरवणारी संस्थात्मक यंत्रणा असेल, परराष्ट्र मंत्रालयाचे संरचनात्मक वर्णन आहे, जवाहरलाल नेहरूंचा कालखंड असेल, लाल बहादूर शास्त्रींचा. आपण आतापर्यंत आपण कोणता वाचलेला असतो, फक्त जवाहरलाल नेहरूंचा वाचलेला असतो, बरोबर. म्हणजे इतकं डीप मध्ये आपल्याला भारताचं परराष्ट्र धोरण विचारलं जात नव्हतं कोणत्या एक्झामसाठी. इंदिरा गांधीजींचा कालखंड आहे, बांगलादेशाची निर्मिती आहे, भारत सोव्हिएत युनियन मैत्री करार आहे, इंदिरा गांधीजींचं पुनरागमन आहे, राजीव गांधीजींचा कालखंड आहे, नरसिंहराव यांचा कालखंड आहे, भारत अमेरिका वाढते आर्थिक सहकार्य असेल किंवा इस्रायलशी मैत्रीपूर्ण संबंध, संयुक्त आघाडी सरकारचं परराष्ट्र धोरण, राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचा कालखंड, डॉक्टर मनमोहन सिंग यांचा कालखंड. तर सगळ्यांचे कालखंड तुम्हाला इथं पुस्तकामध्ये कंप्लीट करून मिळतात. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, हा झाला तुमचा विभाग पहिला, विभाग दुसरा. त्याच्यानंतर इथं जर तुम्ही बघितलं, सॉरी, विभाग पहिल्यामधले दोन टॉपिक झाले तुमचे इथं. इथं विभाग दुसऱ्यामध्ये भारत आणि दक्षिण आशिया, ठीक आहे, भारत आणि दक्षिण आशिया आहे का सिलेबसमध्ये? आहे. मी तुम्हाला जनरल स्टडीजचा पण सिलेबस एक्सप्लेन केला आणि जीएस पेपर दोन साठी जो भाग आहे तोही सुरुवातीला पुस्तकामध्ये दिलेला एक्सप्लेन करून सांगितलाय. तर इथं विभाग दोन भारत आणि दक्षिण आशिया, याच्यामध्ये भारत पाकिस्तान संबंध आहे, पाकिस्तान विषयीची प्राथमिक माहिती असेल, भारत पाकिस्तान संबंधासंदर्भात ठळक घडामोडी आणि वैशिष्ट्ये आहेत, पाकिस्तान सांप्रदायिकतेची विषारी फळे, भारत पाकिस्तान द्विपक्षीय संबंध, दोन राष्ट्रांच्या परराष्ट्र धोरणातील जो फरक आहे तो तुम्हाला इथं अभ्यासायचा आहे, राजकीय व्यवस्थेचा प्रभाव अभ्यासायचा आहे, एकोणीसशे पासष्टचं भारत पाकिस्तान युद्ध असेल, ताशकंद करार आहे, एकोणीसशे एकाहत्तरचं भारत पाक युद्ध आहे, सिमला करार आहे, सिमला करारानंतर द्विपक्षीय संबंध कसे होते, पाकिस्तान आणि आंतरराष्ट्रीय दहशतवाद आहे, राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या कारकिर्दीतील भारत पाकिस्तानचा संबंध आहे, त्याच्यानंतर पाकिस्तानची कारगिल मधील घुसखोरी असेल, आग्रा शिखर परिषद आहे, आग्रा शिखर परिषदेनंतरच्या काळातील भारत पाक संबंध आहे, भारतातील सत्ता परिवर्तन असेल, पाकिस्तानातील सत्ता परिवर्तन आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या पुस्तकामध्ये जे करंट मधल्या अलीकडच्या घडामोडी आहेत ना, त्या घडामोडी सुद्धा कव्हर केलेल्या आहेत, जसं की पाकिस्तान संदर्भात असतील किंवा भारतासोबतचे जे संबंध आहेत अलीकडच्या घडामोडी, ज्याच्यामध्ये तुम्हाला सर क्रीक विवाद आहे, सियाचीन विवाद आहे, बलुचिस्तानचा मुद्दा आहे, जागतिक दहशतवादी जसं की मसूद अझहर आहे, कुलभूषण जाधव प्रकरण असेल, सरलिंक एक्सप्रेस आहे, करतारपूर कॉरिडॉर आहे, सिंधू जल करार आहे, विवाद्य नकाशा आहे, आण्विक स्थापना यादींची देवाणघेवाण, हे सगळं करंट मधलं आहे. हे सगळं करंट मधलं पण तुम्हाला पुस्तकामध्ये कव्हर करून मिळत आहे. बघा, इंडेक्स समजून घेणं सुद्धा खूप मोठं काम असतं, कारण ते जर तुमच्या लक्षात नाही राहिलं तर अभ्यास कसा करणार तुम्ही, बरोबर. नेक्स्ट बघा, ओके, त्याच्यानंतर विभाग दुसऱ्यामधला दुसरा टॉपिक भारत आणि दक्षिण आशिया आपण बघितलं. भारत आणि बांगलादेश संबंध आपण इथं बघतोय, भारत आणि बांगलादेश. बघा इथं तुम्हाला बांगलादेश विषयी प्राथमिक माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर भारत बांगलादेश संबंध, ठळक घटना आणि वैशिष्ट्ये, बांगलादेशाच्या निर्मितीचा इतिहास आहे, रहमान यांच्या कारकिर्दीतील भारत बांगलादेश संबंध, भारत बांगलादेश संबंधामध्ये जो दुरावा झालेला आहे त्याचे रिझन असतील, उभय देशामधील म्हणजे या दोन देशामधील काही महत्वाच्या समस्या, अध्यक्ष इर्शाद यांचा कालखंड, बेगम खलिदा जिया यांचा कालखंड, शेख हसीना यांची कारकीर्द आणि अलीकडील घडामोडी आणि तिस्ता नदीशी रिलेटेड जे काही कंटेंट आहे ते सगळं तुम्हाला इथं भारत बांगलादेश संबंधामध्ये मिळून जाते. ठीक आहे. तिसरं प्रकरण याच्यामध्ये आहे भारत श्रीलंका संबंध. याच्यामध्ये पण सेम तुम्हाला आधी श्रीलंकेविषयी माहिती दिलेली आहे, भारत श्रीलंकेचे संबंध, त्याची ठळक वैशिष्ट्ये दिलेली आहेत जे आणि घटनाक्रम आहे तो दिलेला आहे. भारत श्रीलंका राजनयिक संबंधाची सुरुवात असेल, भारत श्रीलंका संबंधाचा इतिहास आहे, भारत श्रीलंका करार आहे, इंदिरा गांधी आणि श्रीमाओ भंडारनायके करार असेल, राजीव गांधी जयवर्धने करार आहे आणि अलीकडील घटना. तर श्रीलंका संबंधाशी रिलेटेड जर क्वेश्चन पडला तर तुम्ही आरामात इथून व्यवस्थित उत्तर लिहू शकता. आपण स्वतः स्वतः सगळं करायचं म्हणलं तर ह्या सगळ्या गोष्टी कव्हर होतील याची गॅरंटी थोडी कमी असते, त्याच्यामुळे पुस्तक बेस्ट आहे, पुस्तकाचा आधार घेऊन सिलेबस कव्हर करणं महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आहे भारत नेपाळ संबंध. बघा, नेपाळ विषयीची प्राथमिक माहिती, भारत नेपाळ संबंधासंदर्भात ठळक घडामोडी आणि वैशिष्ट्ये, भारत नेपाळ संबंधाचा इतिहास आहे, इसवी सन एकोणीसशे एकाहत्तर नंतरच्या काळातील भारत नेपाळ संबंध असेल, राजे वीरेंद्र यांचा कालखंड आहे, इसवी सन एकोणीसशे ऐंशी नंतरच्या काळातील भारत नेपाळ संबंध असेल आणि अलीकडील घडामोडी. ठीक आहे, ओके. तर इथं नेपाळपर्यंत झालं. त्याच्यानंतर भारत आणि भूतानचे संबंध कसे आहेत, इथं पण तुम्हाला सेम भूतानबद्दल प्राथमिक माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर भारत भूतान संबंध जे आहेत त्याच्या संदर्भात ठळक घडामोडी आणि वैशिष्ट्ये आहेत, अलीकडे काय घडलेलं आहे भारत आणि भूतानच्या संबंधाशी रिलेटेड तेही तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर तुम्हाला भारत आणि मालदीव संबंध न्यूज मध्ये होतं, बरोबर, मध्ये मालदीव न्यूज मध्ये होतं. भारत आणि मालदीव संबंध, मालदीव विषयीची प्राथमिक माहिती आहे, भारत मालदीव संबंधामध्ये ठळक वैशिष्ट्ये असतील आणि ज्या अलीकडच्या घटना आहेत, चालू घडामोडी त्या तुम्हाला इथं कव्हर करून दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर दक्षिण आशिया क्षेत्रातील संघटना आणि इतर, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. त्याच्यामध्ये दक्षिण आशियाई क्षेत्रीय सहकार्यांचं संघटन, ज्याला सार्क बनवू शकता तुम्ही, सार्क विषयीची प्राथमिक माहिती आहे, अलीकडची माहिती आहे सार्क बद्दलची, किंवा बंगालच्या उपसागराच्या परिसरातील जे देश आहेत त्या देशांची विविध क्षेत्रातील आर्थिक आणि तंत्रज्ञान विषयक सहकार्य संघटना, ज्याला बिमस्टेक म्हटलं जातं, त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला इथं दिली आहे.
आणि संबंधित इतर ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडी तुमच्या इथं कव्हर करून मिळतात. इथं तुमचा दुसरा विभाग संपतो. तिसऱ्या विभागामध्ये तुम्हाला भारत आणि आग्नेय आशियाई देश मिळतात. ठीक आहे, इथं तुम्हाला तिसऱ्या विभागामध्ये सॉरी भारत आणि आग्नेय आशियाई देश मिळतात. ठीक आहे, त्याच्यामध्ये पहिला भारत मलेशिया संबंध, त्याच्यानंतर भारत म्यानमार संबंध. इथं मात्र तुम्हाला म्यानमार आणि चीन संबंधाचा पण अभ्यास करावा लागतो, कारण भारताचा चीन सोबत संबंध येतो. त्याच्यानंतर भारत आणि आंग सान सू की, खूप एक पाच सहा वर्षापूर्वी न्यूज मध्ये होतं हे. रोहिंग्या असेल, भारतासाठी म्यानमारचं महत्व काय आहे. त्याच्यानंतर भारत आणि इंडोनेशिया संबंध आहे, मैत्रीपूर्ण संबंधाचा इतिहास, इंडोनेशियातील सत्तांतर. ठीक आहे, त्याच्यानंतर भारत थायलंड संबंध, स्वातंत्र्योत्तर काळातील भारत थायलंड संबंध असतील किंवा भारत थायलंड सहकार्याचे जे पर्व आहे ते तुम्हाला इथं कव्हर करून दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर भारत फिलिपाईन्स संबंध आहेत, द्विपक्षीय संबंध इथे तुम्हाला अभ्यासावे लागतात. भारत सिंगापूर संबंध आहेत. आग्नेय आशियाई राष्ट्रांची संघटना जर तुम्ही बघितलं, आसियान म्हणतो आपण याला शॉर्टमध्ये, इथं महत्वाची क्षेत्रीय संघटना आहे. आसियानची स्थापना कधी झाली, कशासाठी झाली आणि आसियानच्या स्थापनेची आवश्यकता काय होती हे तुम्हाला इथं अभ्यासायचं आहे. ठीक आहे, ओके, चला नेक्स्ट बघा, संघटनात्मक रचना असेल, आसियान बद्दलच आपण बघतोय. सध्या आसियानकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे, त्याच्यामध्ये बदल झालाय का, आधी कसा होता आणि स्पेशली आपल्या भारताचे आसियान सोबत संबंध कसे आहेत, आसियान रिजनल फोरम ही माहिती सुद्धा तुम्हाला पुस्तकामध्ये मिळून जाते. पुढचा विभाग आहे विभाग चौथा, भारत आणि सत्तेची जागतिक केंद्र. याच्यामध्ये भारत आणि अमेरिकेचे संबंध खूप जास्त महत्वाचे आहेत. इथं तुम्हाला एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजे आपला देश स्वतंत्र झाला या कालखंडापासून ते चौसष्ट पर्यंतचे संबंध विचारले जाऊ शकतात. चौसष्ट पासून सत्याहत्तर पर्यंतचे संबंध विचारले जाऊ शकतात. इंदिराजींच्या कार्यकाळातील संबंध असतील, जनता सरकारच्या काळातील भारत अमेरिका संबंध असतील किंवा इंदिराजींच्या दुसऱ्या पर्वातील भारत अमेरिका संबंध असतील. ठीक आहे, इसवी सन पंच्याऐंशी पासून एक्क्याण्णवचा जो कालखंड होता तिथले द्विपक्षीय संबंध संबंध असतील, म्हणजे ही टाइमलाईन आहे. आणि एक्क्याण्णव नंतरचे संबंध, रालोवा कालखंडातील संबंध, संपुआ कालखंडातील संबंध आणि सगळ्यात महत्वाचं ह्या जो रालोवा कालखंड आहे ना, इथले संबंध तुम्हाला विशेष करून लक्षात ठेवावे लागतात आणि काही महत्वाचे पॉइंट्स तुम्हाला इथं पुस्तकामध्ये दिलेले आहेत, हे लक्षात ठेवा म्हणून. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर भारत आणि सोव्हिएत युनियन संबंध.
याची खूप मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, ही आपल्याला अभ्यासायचे. त्याच्यानंतर संबंध अभ्यासायचे, त्याच्यामध्ये पण सेम तुम्ही टाइमलाईन अभ्यासायचे. टाइमलाईन काय आहे? एकोणीसशे सत्तेचाळीस त्रेपन्न, त्रेपन्न पासष्ट, सहासष्ट पंच्याऐंशी. ठीक आहे, हे कालखंड तुम्हाला इथे काय करायचे आहेत, व्यवस्थित अभ्यासायचे आहेत. त्याच्यानंतर शांतता मैत्री सहकार्याचा करार, जनता राजवटीतील भारत सोव्हिएत संबंध असतील. त्याच्यानंतर ऐंशी चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी एक्क्याण्णव या काळामधले संबंध, याच्यामधला डिफरन्स तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आघाडी सरकारच्या काळातील संबंध आहेत, भारत रशिया द्विपक्षीय संबंध आहेत, रालोवा कार्य काळातील भारत रशिया संबंध, जसं की अमेरिकेबद्दल आपण अभ्यासलं होतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर तुम्हाला इथं रालोवा आणि संपुआ कार्यकाळ, ओके, आणि आता सध्या भारताचे रशियासोबत संबंध कसे आहेत. त्याच्यानंतर भारत चीन संबंध, सिंपल इथे पण चीनची प्राथमिक माहिती तुम्हाला दिली आहे, ठळक घडामोडी सध्याच्या दिलेल्या आहेत, संबंध दिलेले आहेत, पंचशील तत्व आणि दृढ संबंध असेल. भारत आणि चीनचा सीमा प्रश्न सर्वांनाच माहिती आहे, चीनचं युद्ध आहे, बासष्ट सत्याहत्तरचा कालखंड असेल, जनता पक्षाचा कालखंड आहे, ऐंशी चौऱ्याऐंशी कालखंड आहे, व्ही पी सिंग कालखंड आहे, नरसिंहराव यांचा कालखंड आहे. ठीक आहे, शीतयुद्ध असेल, त्याची अखेर कशी झाली, त्याचा परिणाम कसा झाला. ओके, त्याच्यानंतर चौदा पंधरा मधले काही आयाम आहेत आणि अलीकडील घडामोडी. भारत चीन सहकार्याची अपरिहार्यता तुम्हाला विशेषतः इथं अभ्यासायची आहे. त्याच्यानंतर येतो भारत जपान संबंध. भारत जपान संबंधांचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे आणि वाढतं सहकार्य जे आहे ते आपल्याला इथं अभ्यासायचं आहे. त्याच्यानंतर येतो विभाग पाचवा. इथं तुम्हाला भारत आणि दक्षिण विश्व दिलेलं आहे. इथं भारत आणि हिंदी महासागर, हिंदी महासागर, भारत आणि हिंदी महासागराचं महत्व, हिंदी प्रशांत महासागर क्षेत्राबद्दल तुम्हाला अभ्यासायचं आहे. त्याच्यानंतर भारत आणि आफ्रिका खंडाबद्दल तुम्हाला अभ्यासायचं आहे. भारत आणि लॅटिन अमेरिकाबद्दल तुम्हाला अभ्यासायचं आहे. याच्यामध्ये विशेषतः लॅटिन अमेरिकेतील प्रादेशिक संस्था तुम्हाला अभ्यासायच्या आहेत. ठीक आहे, ओके. इंडेक्स पाहून घाबरू नका, खूप व्यवस्थित असं कंटेंट तुम्हाला इथं दिलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला घाबरण्याचं इथं काहीच कारण नाही. ठीक आहे, ओके. बघा याच्यानंतर आहे विभाग सहावा येतो इथं तुमचा. काय आहे विभाग सहावा? विभाग सहाव्यामध्ये तुम्हाला इथं भारताचं आण्विक धोरण युपीएससी ला क्वेश्चन विचारलेले आहेत, आपल्याला पण विचारले जाऊ शकतात. भारताचं आण्विक धोरण, याच्यामध्ये अण्वस्त्र युगाचा प्रारंभ, इंदिराजींच्या कार्यकालातील आण्विक धोरण, जनता सरकारचे आण्विक धोरण, ऐंशी नंतरचं आण्विक धोरण, पोखरण दोन नंतरची वाटचाल, भारताच्या आण्विक कार्यक्रमाची उद्दिष्टे आणि भारत अण्वस्त्र चाचणी बंद करार तुम्हाला इथं अभ्यासायचा आहे. हा तुमचा सहावा विभाग येतो. सातव्या विभागामध्ये तुम्हाला इथं भारत आणि आंतरराष्ट्रीय संघटना, भारत आणि आंतरराष्ट्रीय संघटना ज्याच्यामध्ये संयुक्त राष्ट्र, संयुक्त राष्ट्रामध्ये भारताचा सहभाग, संयुक्त राष्ट्रांची तत्व, भारताचं परराष्ट्र धोरण असेल, संयुक्त राष्ट्राचे जे कार्य आहे त्याच्यामध्ये आपल्या भारताचं योगदान काय आहे, ओके, भारताचं योगदान काय आहे, संयुक्त राष्ट्राशी संलग्न महत्वाच्या संस्था, भारत आणि युरोपियन महासंघ आहे, भारत आणि जागतिक व्यापार संघटना, जागतिक बँक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जी सेवन, राष्ट्रकुल आणि ब्रिक्स संघटना. हा तुमचा सातवा विभाग येतो. आणि सगळ्यात महत्वाचा जो आठवा विभाग आहे, इथं तुम्हाला काही ज्वलंत विषय दिलेले आहेत भारताच्या संदर्भामध्ये, जसं की इस्रायल हमास संघर्ष आणि भारत, भारत आणि रशिया युक्रेन युद्ध, चीनचा बेल्ट अँड रोड उपक्रम, त्याला भारताचा प्रतिसाद कसा, भारत आणि अफगाणिस्तान बदलते संबंध आणि बदलते संदर्भ तुम्हाला इथं दिलेले आहेत. खूप चांगला विभाग आहे हा आठवा, करंटशी रिलेटेड आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुस्तकामध्ये संभाव्य प्रश्न पण दिलेले आहेत. बघा, खूप चांगली गोष्ट आहे की इथं तुम्हाला संभाव्य प्रश्न पण दिलेत. तर इथं शब्द मर्यादा सुद्धा दिलेली आहे. फॉर एक्झाम्पल बघा, मी पहिला क्वेश्चन इथं वाचून दाखवते. पुस्तक तुम्ही घ्या, पुस्तक रीड करायला चालू करा आणि प्रश्नांची उत्तरं लिहायला चालू करा. बांगलादेशाच्या उदयामध्ये काय म्हटलंय बघा, प्रश्न विचारलाय, बांगलादेशाच्या उदयामध्ये भारताला निर्णायक भूमिका घेण्यात भाग पाडणाऱ्या कारणांचे चिकित्सक परीक्षण करा. शब्द मर्यादा आहे दोनशे. बांगलादेशाचा उदय इथं तुम्हाला इंट्रो मध्ये लिहावं लागेल. मिड बॉडी पार्ट मध्ये तुम्हाला निर्णायक भूमिका घ्यावी लागली, का घ्यावी लागली, बांगलादेशाच्या उदयामध्ये भारताला का निर्णायक भूमिका घ्यावी लागली, त्याची कारणं तुम्हाला इथं परीक्षण करायचंय, कारणांचं परीक्षण परीक्षण करायचंय. ठीक आहे, ओके, क्लिअर. पुस्तकामध्ये सगळं कंटेंट मिळून जाईल, तिथून तुम्ही उत्तरं लिहायला चालू करा. दुसरा क्वेश्चन इथे दिलाय, सद्यकालीन संदर्भामध्ये बघा, दक्षिण चीन समुद्राला खूप भूराजनैतिक महत्व प्राप्त झाले आहे, भाष्य करा. सद्यकालीन संदर्भ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, शब्दांवरती फोकस करा. तिसरा प्रश्न आहे, शेजारील राष्ट्रांशी संबंध सुधारावे यासाठी भारत सरकारने सुरू केलेला मौसम हा प्रकल्प परराष्ट्रीय धोरणातील एक आगळावेगळा उपक्रम मानला जातो.
क्वेश्चनचे पार्ट्स करा. ठीक आहे, मानला जातो का मानला जातो, या प्रकल्पाला धोरणात्मक पैलू आहेत का, जर असतील तर त्याची चर्चा करा. ओके, तीन ते चार पार्ट्स मध्ये तुम्हाला या क्वेश्चनचं आन्सर काय करायचं आहे, लिहायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला इथं खूप सारे क्वेश्चन दिलेले आहेत बघा. I think मला वाटतं टोटल अठ्ठावीस अठ्ठावीस क्वेश्चन इथं दिलेले आहेत. ठीक आहे, ओके, तर हा होता आपला BOOK REVIEW session. कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.